तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा, तुम आगे बढ़ो. दिसलं पाकिट, दिसलं पाकिट, दिसलं पाकिट, अरे दिसलं पाकिट, अरे कोण येत नाही. विशाल दादा, विशाल दादा, विशाल दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नो कमल, नो मशाल, नो. सांगली शहरात सगळीकडे पाकिट आलं.
माझं नाव राजेंद्र पाटील. गेल्या 80 ते 85 वर्ष या सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांनी काँग्रेसचा विचार सांगली जिल्ह्यामध्ये रुजवला, त्या दादा घराण्याला आज काँग्रेसच्या तिकिटासाठी आज या क्षणापर्यंत झगडावं लागलं. आणि म्हणून या सांगली लोकसभा मतदारसंघातून विशालदादांनी जनतेच्या रेट्यामुळं आज अपक्ष उमेदवारी ठेवलेली आहे. जनतेच्याच मनात आहे की दादा घराण्याचा हा उमेदवार निवडून आणायचा आहे. या लोकसभा मतदारसंघातील ज्या ज्या लोकांनी विशालदादांना तिकीट मिळवली यासाठी काही जणांनी प्रयत्न केले असतील, त्या लोकांना मला सांगायचं आहे, ज्यांनी कापलं आमचं तिकीट त्यांनी लक्षात ठेवावं आमचं पाकीट. आणि म्हणून आज विशालदादांची अपक्ष उमेदवारी, विशालदादांची अपक्ष उमेदवारी ही जनतेसाठी आहे. आणि ही ही उमेदवार, ही लढाई, ही लोकसभेचा रणसंग्राम आता विशालदादांचा राहिलेला नाही, त्यांनी जनतेच्या हातात घेतलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या लोकसभा या मतदारसंघामध्ये जनता विशालदादांना प्रचंड मताने निवडून आणणार आहे, यात काही शंका नाही. आणि म्हणून मला यासाठी सांगायचं आहे की या लोकसभेच्या रणसंग्राममध्ये विशाल पाटील या वर्षी लोकसभेचं पाकिट मारणार, यात काही शंका नाही.
गेल्या अनेक वर्षापासून सांगलीच्या जिल्ह्याला सगळ्या माहीत आहे की सांगली जिल्हा म्हणजे वसंतदादा आणि वसंतदादा म्हणजे सांगली जिल्हा. गेल्या आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुकीत इथं दादा घराण्यानं राज्य केलेलं आहे आणि दादा घराण्याचाच उमेदवार प्रत्येक वेळी निवडून आलेला आहे. आणि तसं असताना ग्राउंड रियालिटी न चेक करता फक्त काही लोकांना विशाल पाटील, विशाल दादा पाटील नको होते म्हणून त्यांचं तिकीट कापण्यात आलं. कारण त्याच्यामागे एकच कारण आहे की विशालदादा पाटील जर का निवडून आले तर ते कुणालाही ऐकणार नाहीत आणि ह्या सांगली जिल्ह्याचं नेतृत्व ऑटोमॅटिक त्यांच्याकडे जाणार आहेत. आणि जनतेला सुद्धा हेच पाहिजे आहे की विशालदादा पाटील हे एक डायनॅमिक नेतृत्व आहे आणि ते जर का निवडून आले तर ते सांगली जिल्ह्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्याकरता सांगली जिल्ह्याच्या जनतेनेच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीत 7 तारखेच्या मतदानाला आमचं पाकिटाचं चिन्ह आहे, पाकिटाचं चिन्ह आम्ही प्रत्येक घराघरात पोचवू आणि ह्या पाकिटाच्या माध्यमातून विरोधकाचं पार्सल हे त्यांच्या गावात नक्की आम्ही पोचवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा 2024चं रणांगण या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडं विशालदादा पाटील यांनी पक्षाच्या चिन्हासाठी मागणी केली होती, उमेदवारी मागणी केली होती, परंतु शेवटपर्यंत प्रयत्न करूनसुद्धा या ठिकाणी काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिलेली नाही. या ठिकाणी आघाडीचं चिन्ह, आघाडीची ही सीट शिवसेनेला सुटल्यामुळं शेवटी पक्षाला काही अडचणी असल्यामुळे ते देता आले नाहीत. पण विशालदादांनी काँग्रेस पक्षाचा आणि अपक्षांचा सुद्धा अर्ज भरलेला या ठिकाणी होता. सर्वांच्या विचारमेळाव्यानं आणि जनतेच्या रेट्यामुळं ही अपक्ष उमेदवारी दादांना आज या ठिकाणी दाखल घेण्यात करण्यात आली. खरोखर जनतेनं, या सांगली लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेनंच ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि आज या ठिकाणी दादांना लिफाफा हे चिन्ह मिळालं आहे, बंद पाकिट, आणि सर्व जनतेनं या ठिकाणी यावेळेला अपक्ष उमेदवार म्हणून विशालदादा पाटील यांना निवडून द्यायचं ठरवलेलं आहे. आम्ही सर्वसामान्य जनमानसात फिरत असताना सर्वसामान्यांच्या प्रतिक्रियासुद्धा तशाच येतात की ह्या वेळेला विशालदादांना कसल्याही परिस्थितीत खासदार करायचं आणि दिल्लीला पाठवायचं, अशी सर्वच त्या तमाम सांगली लोकसभा मतदारसंघातल्या जनतेची इच्छा आहे आणि ती इच्छा येत्या या 6 मेला, 7 मेला या ठिकाणी 100% मतदान पेटीतून ही सर्वसामान्य जनता दाखवून देईल अशी मला अपेक्षा आहे.